प्रमाणे त्या जहाजाचा कप्तान ठरवतो की मला ह्या दिशेने जायचं आहे, त्या दिशेने तो स्टिअरिंग व्हील फिरवतो आणि त्या दिशेने जहाज जातं. अगदी तसंच मुलांच्या आयुष्यात किंवा आपल्या पुढच्या पिढीच्या आयुष्यात पालकांचं महत्त्व असतं. पालक ज्या पद्धतीने संस्कार करतात त्या पद्धतीने मुलाची जडणघडण होते. नमस्कार. कोणत्याही जहाजाची दिशा ही त्याच्या स्टिअरिंग व्हीलवर ठरत असते आणि या स्टिअरिंग व्हीलला सुकाणू असं म्हणतात. तर ज्याप्रमाणे त्या जहाजाचा कप्तान ठरवतो की मला ह्या दिशेने जायचं आहे, त्या दिशेने तो स्टिअरिंग व्हील फिरवतो आणि त्या दिशेने जहाज जातं. अगदी तसंच मुलांच्या आयुष्यात किंवा आपल्या पुढच्या पिढीच्या आयुष्यात पालकांचं महत्त्व असतं. पालक ज्या पद्धतीने संस्कार करतात त्या पद्धतीने मुलाची जडणघडण होते, त्याच्यात चांगले गुण येतात. कधीकधी कळत नकळत पालकांमधले जर काही दोष असतील तर तेही मुलामध्ये कळत नकळत येत असतात. आणि त्या पालकांमध्येही आईचं विशेष महत्त्व आहे, कारण आई जास्तीत जास्त काळ मुलाच्या सहवासात असते आणि त्यामुळे आईचा रोल हा या सुकाणू इतकाच महत्त्वाचा मुलाच्या आयुष्यात असतो. सो मूल जर चांगलं घडवायचं असेल किंवा चांगलं घडायचं असेल किंवा चांगले संस्कार घडवायचे असतील तर त्यात आईचा वाटा हा अतिशय महत्त्वाचा आहे. तो अगदी सुकाणूसारखा आहे. आणि प्रत्येक आईला वाटतच असतं की आपल्या मुलावर चांगले संस्कार व्हावे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगले गुण त्याच्यामध्ये इन्कल्केट व्हावे आणि त्यांनी चांगलं आयुष्य जगावं, असं प्रत्येक आईची प्रामाणिक इच्छा असते. गेल्या अकरा वर्षात अनुभूतीमध्ये आम्हाला हे जाणवलं आहे की ज्याप्रमाणे आईचं आणि त्या जहाजासाठी सुकाणूचं महत्त्व आहे, तसं मानसिक स्वास्थ्याच्या प्रवासात आपल्याला ग्रॅटिट्यूड किंवा कृतज्ञतेचं खूप महत्त्व आहे. म्हणजे कृतज्ञता हा असा एक सकारात्मक गुण आहे की जो अनेक असंख्य सकारात्मक गुणांना आकर्षित करतो, अक्षरशः मॅग्नेटसारखा खेचून घेतो आपल्याकडे आणि आपल्या आयुष्याची दिशा जी आहे ती सकारात्मक वाटेवर ठेवतो. आणि त्यामुळे प्रत्येकामध्ये हा ग्रॅटिट्यूड हा गुण आत्मसात करण्याच्या दृष्टीने त्यांनी प्रत्येकाने एफर्ट्स घेतले पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे. आणि समजा हे जर कृतज्ञतेचं सुकाणू आईनेच जर हातात घेतलं तर काय होईल, तर मुलाचं आयुष्य नक्कीच सकारात्मक दिशेने पुढे जाईल. आणि ह्यासाठीच आईला एक सपोर्ट मिळावा, कृतज्ञतेच्या वाटेवर तिने पावलं टाकावी, त्या दिशेने तिने प्रवास करावा, यासाठी अनुभूतीतर्फे टेम्पल ऑफ ग्रॅटिट्यूड हा एक उपक्रम आम्ही राबवतो, ज्यामध्ये कृतज्ञतेचं महत्त्व, त्याचं सायंटिफिक बेनिफिट्स, त्याच्यामुळे आपल्या आयुष्यात कसे सकारात्मक बदल घडू शकतात, आपली पुढची पिढी कशी सकारात्मक पद्धतीने आयुष्य जगू शकते, हे सगळं या टेम्पल ऑफ ग्रॅटिट्यूड ह्या प्रोजेक्टमध्ये आम्ही वारंवार सांगत असतो. दोन हजार चोवीस साल तर आता संपत आलेलाच आहे. दोन हजार पंचवीस साली आम्ही हा प्रयत्न करणार आहोत, अनुभूतीची सगळी टीम हा प्रयत्न करणार आहे की प्रत्येक आईपर्यंत पोचावं आणि तिला कृतज्ञतेचं सुकाणू हातात घ्यायला सहकार्य करावं. त्यासाठी तिला त्याची महती पटवून द्यावी. एकदा का आईने कृतज्ञतेचं सुकाणू स्वतःच्या हातात घेतलं तर आपोआपच मुलाचा प्रवास जो आहे तो सकारात्मक दिशेने निश्चित सुरू राहणार, याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. यासाठीच नवीन वर्षात अनुभूतीचा हा संकल्प आहे की टेम्पल ऑफ ग्रॅटिट्यूड हे प्रोजेक्ट प्रत्येक आईपर्यंत पोचावं आणि तिच्या मुलाचा जो एक प्रवास आहे तो सकारात्मक दिशेने घडावा, यासाठी ही संपूर्ण टीम काम करणार आहे. तुम्ही या चळवळीत सहभागी व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर तुम्हाला काही अडचण असेल तर निश्चितपणे तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचं जावं, सुखसमाधानाचं जावं आणि भरभरून कृतज्ञतेचं जावं, हीच आमची इच्छा आहे. धन्यवाद.